नर्मदे हर, रामकृष्ण हरी. यावर्षी आपलं राघव नर्मदा परिक्रमा संकल्पित किंवा राघव नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्र आयोजित हे अन्नक्षेत्र आपण सुरू करत आहोत. 2024-25मधलं आहे. तर बघा, या ठिकाणी आम्ही आज आलेलो आहोत बनवण्यासाठी. अशी परिस्थिती या ठिकाणची आहे. बासन्या वेअरहाऊस भरला आहे या ठिकाणी, ही अशी अवस्था आहे. अन्नक्षेत्र सुरू होण्याच्या अगोदर पाऊस होऊन गेलेला, खूप चिखल आहे, पाऊसही त्या ठिकाणी भरपूर झालेला आहे. आणि बघितल्यानंतर असं वाटलं तर ते कशी सुरुवात करणार, पण बघू नर्मदा माईची जशी इच्छा असेल त्या पद्धतीनं सर्व होईल. कारण एकदा सेवेचा वसा घेतला की नर्मदा माई सर्व काही करून घेते, फक्त तिच्यावरती आपल्याला भार घालणं गरजेचं आहे. हा छोटासा हॉल आहे एक, याच्यानंतर हा मोठा हॉल आहे की बरेच परिक्रमावासी या ठिकाणी राहू शकतात. पण बघता या ठिकाणी भरपूर धान्य वगैरे बोरी पडलेल्या आहेत. इथे साईडला हे असं जागा आहे. तर पुढे या बाजूलाही काही जागा आहे, गवत खूप आहे, टॉयलेट बाथरूम आहे, पण तेही व्यवस्थित करणं आहे. आता ही सुरुवात आहे, तर सुरुवात करायची आहे. पाऊस पडल्यामुळं थंडी पण भरपूर आहे. <clears throat> आपलं सगळं ही साहित्य जे आपण महाराष्ट्रामधून आणलेलं आहे. या ठिकाणची फक्त आपल्याला जागा जी उपलब्ध झाली ती जागा उपलब्ध झाली. आपण सर्व साफसफाई चालू आहे. ही साफसफाई करून नंतर आता आम्ही साफ करतोय, म्हणजे धुवून काढलेला पूर्ण हॉल आम्ही भिंती खाली धुवून काढलेला आहे. खूप वेळ गेला हे पाणी बाहेर काढण्याकरता, धुवून काढण्याकरता, कारण खूप वाळू त्याच्यामध्ये होती, कचरा होती, माती होती, धूळ खूप होती. हे झाडून काढत असताना खूप त्रास व्हायचा त्या धुळीचा. पूर्ण साफसफाई करून नंतर मग स्वच्छ केलेलं आहे ते. आता त्याला कोरडं होण्याकरता कदाचित असं वाटतं बराच वेळ लागेल. पाण्याचे जार असतील, आपण मंडपसुद्धा आणलेला आहे, तयार करून आणलेला आहे फक्त स्पेशल अन्नक्षेत्रासाठी. या गाद्या आहेत. हा पिकअप आहे, आपण भाड्यानं तिकडनं करून महाराष्ट्रामधून त्याच्यामध्ये मंडप वगैरे टाकून आणला. आणि या ठिकाणी एक जुनं डंपर लावलेलं आहे, गवत खूप आहे तिथे, त्याची कुठेतरी साफसफाई करावी. आता डंपरसुद्धा त्याचं काहीतरी विल्हेवाट लावावी लागणार आहे, म्हणजे बाजूला काढणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला मंडप घालता येईल. पण तोपर्यंत थोडीशी त्या ठिकाणी साफसफाई करणं गरजेचं आहे. साबळे आजी आहेत त्या ठिकाणी, त्यांना स्वयंपाक करायला सांगितलं, आम्ही बाकीचे कामं करत आहोत.
मध्ये आपण त्या व्यवस्थित आपण हॉल वगैरे सजल्यानंतर त्यामध्ये आपण कापड हातरलेलं आहे.
पसारा पडलाय.
पांघरून भरपूर आहे.
सकाळी निघाले म्हणजे बरोबर झालं.
बऱ्याच गोष्टींची तशी व्यवस्था करण्याची गरज असते. मैया करून घेते जशी छोटी छोटी जशी सेवा असेल तशी घेते. आपण फक्त निमित्त कारण आहे. त्यांच्या मैया या ठिकाणी भाकरी करतात. जवळपास संध्याकाळ झाली आहे. आपला अन्नक्षेत्राचा मेनू बाजरीची भाकर, ठेचा, बेसन असं असतो. आणि हा आपला मेनू आहे. या साईडला रात्री आराम करून सकाळी जेव्हा लवकरच उठलो, उठल्याबरोबर आमचं कामकाज चालू झालेलं. थंडी भरपूर आहे, पण शेवटी कार्य तर होणं गरजेचं आहे. लवकरात लवकर अन्नक्षेत्र सुरू होणं गरजेचं आहे. माती खड्डे होते, घुसणी या ठिकाणी उकरलेलं होतं. नंतर इकडे सुद्धा जागा सारखी नव्हती, तर मंडप घालायचा होता. मग ट्रॅक्टर आणून त्या ठिकाणी जागा वगैरे व्यवस्थित केली. जे आतमध्ये हॉलमध्ये धान्य होतं भरपूर भरलेलं, ज्यांचं त्या बासने वेअरहाऊसच्या मालकाचं, तेही भरून ट्रॅक्टरमध्ये गेलं आहे आणि तो हॉल रिकामा केलेला आहे. तोही व्यवस्थित स्वच्छ करायचा आहे. तोपर्यंत ट्रॅक्टरने सर्व जागा आपण सारखी करत आहोत, कारण जागा चांगली होणं गरजेचं आहे. ट्रॅक्टरद्वारे व्यवस्थित करणं चालू आहे. बराच काही बदल या ठिकाणी होत आहे. आता हो या ठिकाणी आपण मंडप घालतोय. तर या मंडपाचा उद्देश एकच आहे की परिक्रमावासियांना भोजनासाठी स्वतंत्र हॉल तयार होणे. आणि हा मंडप पूर्ण आपल्या महाराष्ट्रामधून बनवून आणलेला आहे, नवीन तयार करून आणला आहे. हे डंपरसुद्धा इथे लावलेलं होतं, पाठीमागं घेतलं, सर्व मंडळींनी लोटून पुढे केलं आणि जागा सारखी करून आता हा मंडप तयार होतो आहे. कारण सर्वजण त्या ठिकाणी कामामध्ये व्यस्त आहेत. कारण पर्यायाने सेवेचा वसा घेतला की सेवेसारखी सेवा झालीच पाहिजे, मालकासारखं फिरणं योग्य नाही. म्हणून नर्मदामाईची सेवा आहे ती. आपल्याच गावातील दोघंजण सेवेकरी ही सोबत आहेत, एक सर्जेराव आणि दुसरा मारुती. खरं तर या ठिकाणी आता हा हॉल साफ करायचा आहे, मग असं वाटलं पाणी आणखी चिखल पुढे होईल, पण थोडीशी या ठिकाणी खणून आणि माती लावली म्हणजे हॉल धुताना ते पाणी सगळे एका बाजूला निघून जाईल. खूप कचरा सगळी गोष्टी होत्या आपण पाहतायत.
नर्मदामाई सर्व पाहतेच आहे, कारण तिच्याच कृपेनं सर्व चालू आहे. हा त्यानंतर आता मंडपला कापड बांधलं गेलं आहे, अजून बांधणं काही बाकी आहे. हा हॉल आहे मोठा, खूप कचरा धूळ या ठिकाणी होते.
हा,
साफसफाई करून कोपे वगैरे सगळे बंडल बांधून वरती लावणं काम चालू आहे, जेणेकरून जागा रिकामी होईल आणि परिक्रमावासियांना झोपण्याकरता व्यवस्था चांगली राहील.
तिकडचं नाही एखाद्या.
वरती खूप जाळ्या आलेल्या आहेत, जाळ्या आहेत, धान्य असल्यामुळे तिथे कीटकांचे कोठे पण तयार झालेले आहेत. हे सगळे साफ करून धुवून काढल्यानंतर चांगलं होईल. तर सगळं साफसफाई करून त्याच्याने पाण्याने आपण धुवून काढतो आहे, कारण परिक्रमावासी या ठिकाणी आला की आनंदाने तो खायला पाहिजे, समाधानाने झोपला पाहिजे. पण मारलेलं पाणी सुद्धा बाहेर निघणं अत्यंत गरजेचं आहे. साफसफाई केलेलं पाणी आहे. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत सारखं कंटिन्यू पाणी चालू आहे. दुपारच्या 1 वाजला तर हे काम अखंड चालू आहे. काही परिक्रमावासी सुद्धा या ठिकाणी आले त्या दिवशी.
आणि ते आमच्यासाठी खूप कुत्र्याशी.
आता हा तिसरा दिवस संपलेला आहे. तिसऱ्या दिवशी काही परिक्रमावासी रात्री मुक्कामी आले होते आणि ते मुक्काम करून चालले. आणि जो हॉल आम्ही साफसफाई केला आहे त्या हॉलमध्ये खालीसुद्धा अंथरण्याकरता व्यवस्थित असावा म्हणून ग्रीन नेट आणलेलं आहे. आणि हे खाली फिटिंग केलं का झाडायला सोपं राहील. पुन्हा खिडक्यांनासुद्धा खूप थंड हवा येत होते म्हणून आपण मी त्या ठिकाणी हे आता गोण्याच्या आगी अगदी बारीक खेळणी पॅक केलेलं आहे, जेणेकरून याच्यामुळे हवा आतमध्ये येणार नाही, थंडी वाजणार नाही. परिक्रमावासी सुरुवात झाली की परिक्रमावासी यायला लागले. बरेच परिक्रमावासी वाट बघून होते. रोडला बोर्ड पण असणं गरजेचं होतं म्हणून या ठिकाणी सगळेजण बोर्डसुद्धा फिटिंग करत आहेत. अन्नक्षेत्र आहे हे लक्षात पण आलं पाहिजे.
नर्मदे
नर्मदे हरे रामकृष्ण हरी.
आज तारीख आहे
3
2
जानेवारी 2025.
राघव परिक्रमा नर्मदा
नर्मदा आयोजित कृपांकित अन्नक्षेत्र.
अगदी
सुंदर भजे चालू आहेत.
मारुती छान आहे ना?
मारुती छान आहे ना?
अगदी मस्त
मस्त भज्याचा बेत चालू आहे.
मी म्हणते फोनवर बोल राहिले.
मारुती तोंडाला पाणी यायला सगळ्यांच्या.
मारुती लवकर कर, पाणी यायला लागलं सगळ्यांच्या.
सेवेकरांकरता
सुंदर अशा प्रकारचा हा हॉल आहे.
हा
हा परिक्रमावासींसाठी हॉल आहे.
या ठिकाणी
या ठिकाणी परिक्रमावासींची भोजनाची व्यवस्था आणि झोपण्यासाठी ह्या मोठ्या हॉलमध्ये.
तयारी चालू आहे अजून, पण परिक्रमावासी मात्र भरपूर चालू झालेत. बाहेरसुद्धा अगदी आपण शेडनेट टाकलेलं आहे, अजून त्याचं काम चालू आहे, फिटिंगमध्ये व्यवस्थित होणार आहे पुढे. कारण आपल्या इकडे सकाळी 6लाच नाश्ता असतो. नाश्ता झाल्यानंतर चहा नाश्ता सोबतच असतो, नंतर आपलं भोजन 8 वाजता चालू होतं. कसं भांडे धुतल्यानंतर जे पाणी आहे ते इतरत्र कुठं जाण्यापेक्षा असं खड्डा खोदणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या खड्ड्यामध्ये ते पाणी साचत पुढे पुढे जास्त चिखल होणार नाही. तुमच्या मैयासुद्धा कुठे मागे हटत नाही आहे. म्हणजे काम करायचं म्हटलं का हिरोईन पुढे असतात.
उभं राहिलं सर खरं पण
असं वाटलं सगळ्यांना तुलसी वृंदावनसुद्धा आपल्या या अन्नक्षेत्रासमोर असावं.
ओके.
म्हणून विटा आणून वगैरे ते तुलसी वृंदावन बनवतो आहे. या ताई आहेत नाशिकच्या, तर त्या त्या ठिकाणी बारदाना तयार करतायत.
आता इथं
त्यानंतर जे आपले पांघरण्याचे कपडे आहेत त्याला काही खुणा केल्या जात करतोय आम्ही. संध्याकाळी रात्रीचे 11 वाजलेले आहेत. ही अशी सर्व व्यवस्था नर्मदा माईने करून घेतलेली आहे, अजूनही चालूच आहेत. राघवची मैया तुमच्या त्यासुद्धा कामामध्ये मला त्या खुणा करण्याकरता मदत करते, जेणेकरून ब्लँकेट ओळखू आले पाहिजे. टॉयलेटच्या तिथे, बाथरूमच्या तिथे जिथे पाणी जे निघतं आहे ते म्हणजे कपडे धुतल्यानंतर ते पाणी साईडला जाण्यासाठी हा खड्डा खणून पाईप तिथे टाकायचा आहे.
तर इथे दोन टॉयलेट आहेत, एक बाथरूम आहे आंघोळीचं. रात्रंदिवस सारखं रात्री
कळायला पाहिजे बिन.
या ठिकाणी मोठ्या ड्रमला, म्हणजे ह्या आपण टिपड म्हणतो, त्या मोठ्या टिपडला टाक्याला आपण पाणी तापवण्यासाठी घर बनवलेलं आहे. सेवेकरी स्नान करतील, जेवढं पुरेल तेवढं परिक्रमावासीसुद्धा त्या ठिकाणी स्नान करतील, असं एक नियोजन आहे. इथे चिखल जास्त होतो आणि बाथरूममध्ये चिकटपणा निर्माण होतो, ते खूप म्हणजे असं खराबी होते, म्हणून आपण थोडंसं गोण्या त्या ठिकाणी टाकतो, जेणेकरून चिखल होणार नाही, पाय भरून आतमध्ये जाणार नाही. का बरीच अजून व्यवस्था करायची आहे, तशीच ही व्यवस्था ती चालूच आहे, कारण पूर्ण कंप्लीट झाल्याशिवाय आम्हाला ती चैन भेटणार नाही. मारुती आणि सर्जेराव दोघे बी त्या ठिकाणी चांगले सेवेमध्ये मदत करत आहेत. ह्या विटाचा ओटा करून त्याच्यावरती आपण हे टिपड मांडलेलं आहे, म्हणजे पाणी घेतो. आणि हे तुळस आहे, तुळशीसाठी सुद्धा आपण तिथे स्नान टँकर असलेला आहे.
हा.
कळले बाबा आणि कळले आई दोघेजण त्या क्षेत्रावरती सेवेत आहेत. एक महिनाभर थांबणार आहेत, नाशिकवरून ते आहेत. तुमच्या मिलियन इंजिनियर सेवेकरी वगैरे सर्वांनी मिळून तुळस लावली, सुंदर लोटपीठ बनवलं आहे. सुंदर हॉलसुद्धा भोजनालय बनवलं. आता सध्या जारच्या पाण्याची व्यवस्था करायची, तिथे लोखंडी
राहू द्या, व्यवस्थित मारता येत ते.
राहू ते व्यवस्थित मारता येते तिथं.
जार मस्त बसतील त्याच्यावरती.
जार मस्त बसतील त्याच्यावरती.
साईडला पण इटा मांडावं लागतं ना आपल्याला.
साईडला पण इटा मांडावं लागते ना आपल्याला.
परिक्रमावासी सुद्धा अधूनमधून चालूच आहे.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज, नर्मदा मैया की जय.
सुरू झालेलं आहे नर्मदे परिक्रमा परिक्रमा
नर्मदे.
नाही नाही.
जमाना शिल्लक काढायचं ना.
कणिक अजून भिजावं लागेल. काय जेवायला बसले हो.
चालेल त्याच्यामध्ये.
बरेच चपात्या झाल्या महाराज, बरेच झाल्या म्हणलं चपात्या. तुम्ही काय मटर पनीरची तयारी करता काय? वा वा.
चपातीनं जास्त तवाही झाला आहे. बंद करायचं काय झालं काय माहिती तिखट.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्कारे सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्कारे सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्तिमहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते।
आज दिनांक 15/2/2025 रोजी राघव नर्मदा परिक्रमा अन्नक्षेत्र येथे दोन राजस्थानी महात्मा आणि दोन महाराष्ट्राचे परिक्रमावासी महात्मा असे आज आपल्या अन्नछत्रावरती आलेले आहेत. सकाळी महाराष्ट्रातील तीन महात्मांनी येऊन, एक मध्य प्रदेशमधील अशा महात्मांनी येऊन सकाळी बालभोग घेतलेला आहे आणि आता हे आपले जे महात्मा आहेत ते सुंदर अशा बाजरीच्या भाकरी, पिठलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, अशा पद्धतीचा जेवणाचा आनंद घेत आहेत.
आज दिनांक 22/2/2025 रोजी राघव नर्मदा परिक्रमा संकल्पित अन्नछत्र येथे
आणि त्यांनी असे उद्गार काढले की पहिल्यांदा आम्ही 3-3.5 महिन्यानंतर बाजरीची भाकरी खातोय आणि त्यांना घरी भाकरी खाल्यासारखा असा म्हणजे आनंद त्यांनी आतून मनातून निघाला आणि व्यक्त केला.
आपल्या महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील 5 मूर्ती परिक्रमावासी आपल्याकडे आलेले आहेत. त्यांनी सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आणि त्यांनीच कुठेतरी मागच्या एका हॉटेलला बोर्ड बघितला होता आणि त्यांना एवढा आनंद झाला की ते म्हटले महाराष्ट्रातील अन्नछत्र आहे तर अशा ठिकाणी आपण भेट देणं हे फार गरजेचं आहे असं त्यांच्या मुखातून त्यांच्या वाणीतून निघलं आणि ते आम्ही ऐकलेलं आहे.
या थाली लो घ्याव्या. तो देखिए हमारे बाबा जी बोलते हैं स्वानंद मिल रहा है, वो आनंद अंदर से ही सब ये मैया बोलती है, मन निकलता है.
आणि त्यामुळे त्यांनी आपल्या अन्नछत्राला येऊन तिथं चहाचा बालभोग घेतला आणि आम्ही थोडीशी त्यांना विनंती केल्यामुळं त्यांनी आमच्या विनंतीला मानपान दिला.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
आणि विशेष म्हणजे आपल्या जे अन्नछत्राचा जो स्पेशल आमच्या महाराजांचा नवनाथ मामा महाराज आहे यांचा मेनू आहे पिठलं, बाजरीच्या भाकरी आणि मिरचीचा ठेचा, तर त्याचा आनंद घेण्याची विनंती केल्यानंतर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन भोजन प्रसादीचा आनंद घेत आहे. आणि एक बाबाजी त्यांना उपवास असल्यामुळे त्यांना थोडासा फराळाचा तयार करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बुद्धिप्रदे देवी भक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते, महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
तरी सुद्धा ओळख नसताना
आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योग जे योग सम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते,
नर्मदे हर.
हा या
महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
त्यामुळे आमच्या सद्गुरूंनी आम्हाला पाठवलेला आहे.
आइए भगवान आइए.
सेवाभाव आहे आणि या ठिकाणी
मल्हारवाडी.
मल्हारवाडीच्या राहुलच्या या ठिकाणी सेवा करताय. सेवाभाव टिकून राहिलेला आहे.